मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेला आज 20 दिवस पूर्ण झाले आहेत. या घटनेतील मस्साजोगसह राज्यातील नागरिकांनी आणि नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेतील आरोपी अद्यापही मोकाट फिरत आहेत. त्यांच्या निषेधार्थ काल बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. सर्वच पक्ष उपस्थित असलेल्या या मोर्चात कोणत्या पक्षांचे नेते सहभागी झाले, कोणत्या नेत्यांनी काय मत मांडलं आणि या मोर्चाचा परिणाम काय झाला हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. 20 दिवस उलटूनही या घटनेतील आरोपी मोकाट फिरत आहेत. दिवंगत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ मुख्य सूत्रधार व आरोपींना अटक करण्याची मागणी करत बीडची जनता रस्त्यावर उतरली होती. Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला होता. लोक हातामध्ये छोटे छोटे पोस्टर घेऊन Santosh Deshmukh यांना न्याय देण्याची मागणी केली. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाल्याचं चित्र आहे. सर्वपक्षीय नेते, आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते, संघटना यासह बीड जिल्हा रस्त्यावर उतरल्याचं दिसून येत आहे. बीडमधील आंबेडकर चौकातून या मोर्चाची सुरुवात झाली. बीडमधील या मूक मोर्चासाठी राज्यातून काही बडे नेते, आमदार बीडमध्ये दाखल झाले होते. यामध्ये मराठा आंदोलक Manoj jarange Patil, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनावणे, आमदार Suresh dhas, आमदार Sandeep kshirsagar, आमदार Prakash Solanki, आमदार अभिमन्यू पवार, नरेंद्र पाटील, आणि दीपक केदार यांनी सहभागी होऊन मोर्चाला संबोधित केलं.
ज्योती मेटे.
Santosh Deshmukh यांची मुलगी वैभवीने सुद्धा मोर्चाला संबोधित केलं. यावेळी वैभवीने काल ढगाआड गेलेला सूर्य आज दिसतोय, पण माझे वडील कधी दिसणार नाहीत म्हणतात मोर्चातील जनता गहिवरली. विराट मूक मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेत्यांसह सामान्य नागरिक सुद्धा सहभागी झाले. आम्ही न्याय मागण्यासाठी आलो आहोत, आम्हाला न्याय द्यावा अशी एकमुखानं मोर्चातून मागणी करण्यात आली. बीडमधील या विराट मोर्चाला जिल्ह्यातील जनतेचा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे सरकारवर वाल्मिक कराडवर कारवाईसाठी दबाव वाढल्याची चर्चा रंगली आहे. आता या सर्वपक्षीय मोर्चाचे पडसाद उमटत आहेत. बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी CIDचे अतिरिक्त महासंचालक बुर्डे यांना दिले आहेत.
Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणातील 7 पैकी 4 आरोपी अटक करण्यात आले असून 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. या फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करा, तसंच Dhananjay Munde यांना हकला आणि वाल्मिक कराडला अटक करा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली आहे. त्यानंतर आता Devendra fadnavis यांनी मोठा निर्णय घेतला आहे. बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीनं सुरू करा असे आदेश CIDचे अतिरिक्त महासंचालक बुर्डे यांना देण्यात आले आहेत. त्याचबरोबर बंदुकीसोबत ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत ते खरे असतील तर त्या सर्वांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश बीड पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहेत आणि तातडीने फेर आढावा घ्या अशाही सूचना देण्यात आल्या. Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी बीडमधील सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चात सर्वच पक्षातील नेत्यांनी संबोधित केलं. नेमकं कोणत्या नेत्यांनी काय म्हटलं पाहूयात. आपल्या संबोधनामध्ये Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळातून हाकलून काढलं पाहिजे अशी मागणी माथाडी नरेंद्र पाटील यांनी केली.
कामगारांचे नेते
भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी लवकरात लवकर आरोपींना अटक न केल्यास हा रोष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल असं भाषणादरम्यान त्यांनी म्हटलं आहे. तर आजचा मोर्चा कुठल्या जातीचा नसून सर्व धर्माचे लोक मोर्चात आहेत. एका कुटुंबाला न्याय देण्यासाठी हा मोर्चा असल्याचं Sandeep kshirsagar यांनी म्हटलं. माजलगावचे आमदार Prakash Solanki यांनी देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर राज्यभरात मोठं आंदोलन उभारलं जाईल असं म्हटलं आहे. आमदार Suresh dhas यांनी आपल्या भाषणातून घटनेची थरारक कहाणी सांगत मंत्री Dhananjay Munde व पंकजा मुंडेंना लक्ष्य केलं. तर वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नसल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. Dhananjay Munde, बीड जिल्ह्यात तुमचा जन्म झाला असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि हत्येप्रकरणाची चौकशी होऊ द्या असं खासदार बजरंग सोनावणे यांनी म्हटलं आहे. Manoj jarange Patil यांनी आपल्या भाषणातून धनंजय मुंडेंवर निशाणा साधला, तसंच राज्य सरकारलाही इशारा दिला. आपल्या भाषणादरम्यान संभाजीराजे यांनी Santosh Deshmukh यांना न्याय देण्याची मागणी करत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या असे म्हटले आहे. या सर्वपक्षीय मोर्चानंतर बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी दिले आहेत. आता याचे आणखी किती पडसाद पडणार आणि सरपंच Santosh Deshmukh यांना कधी न्याय मिळणार हे बघणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच अपडेट्ससाठी आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या व्हिडिओत इथंच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.